चला तर मंडळी, छान अशी आता माझी पूजा चालली आहे आणि खूप दिवसांनी मी हा व्हिडिओ शेअर केला असेल तुमच्यासोबत पूजेचा. कारण काय व्हायचं, इथून मागं ना मी दुपारी व्हिडिओ स्टार्ट करायची किंवा मग आता एवढ्यात तुम्हाला सकाळी सकाळी दाखवत होते, पण मला त्याच गोष्टी उरकत नव्हत्या पटकन. त्यामुळं आणि कसा जरा निवांत वेळ असेल ना तर मग व्हिडिओला पण बरं पडतं, नाही तर रोजचं घाई घाई असतेच. आणि आता पण मी फक्त स्पीड वाढवले पूजेचं, पण आज एकदम निवांत पूजा केली, कारण कसं आज रविवारी संडेमुळे एकदम निवांत आहे मी, त्यामुळे मग म्हटलं चला तुमच्यासोबत पण आजचा व्हिडिओ शेअर करावा. तर बघा आता आपल्या देव्हाऱ्यामध्ये नवीन मेंबर ॲड झालेले आहेत काही काही, तुम्हाला दिसतच असेल. तर हे लक्ष्मी पूजनची वेळ आणलेली लक्ष्मी, वसुबारसच्या वेळी आणलेली ते गाई आणि छोटीशी विठ्ठल रुक्मिणीची एक मूर्ती पण आणलेली मी. तर तुम्हाला नक्की कसं वाटलं सांगा बरं का कमेंटमध्ये. आणि छान धूप वगैरे लावून मस्त माझी अशी पूजा झाली आहे. आणि पूजा झाल्यावरती दोघं पण येतात आणि म्हणजे ऋतूनी पण मला मदत केली बरं का पूजा करायला, सगळं व्यवस्थित. तो पण छान असं सगळं धुवून वगैरे देतो मला, माझ्या हाताखाली नेहमी मदत करतो. तर मग बघा आता इथं पण आहे ना लगेच आई मला टीका लावायचा आहे. आणि मग दादाचं बघितलं का मग सईचं पण असतंच का मला पण टीका लावायचा आहे. तर असंच मुलांचं असंच असतं आणि कसं आपण जसं करू तशीच मुलं पण करतात. तर बघा लगेच आली आपली सई माऊ, बघा कशी छोटे छोटे हात जोडती, दादाने डोकं टेकवलं तर ही पण लगेच डोकं टेकवती. आणि छान वाटतं ना असं पूजा केलं. आज ना मला अर्धा ते पाऊण तास लागला असं पूजा करायला, आणि खरंच म्हणजे सगळं पार खाली घेऊन आज छान अशी पूजा केली. नेहमी काय आपलं असंच वरच्यावर असतं, पण आज रविवार होता आणि आमच्या सगळ्यांचाच मूड होता, ऋतूचा पण आणि माझा पण, त्यामुळे असं छान अशी म्हणजे मस्त पूजा झाली. आणि मग नमस्कार केला आणि पूजा वगैरे झाल्यावर असं नमस्कार केला ना, घरात एकदम असं धूपचा वगैरे वास आला ना, खूप छान मस्त वाटतं.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आज आहे रविवार आणि बरेच दिवस झाले मी पूजेचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलाच नव्हता. तर आज ना रविवारचा आम्ही काय करतो, पूर्ण देवारा वगैरे खाली घेतला, पूर्ण म्हणजे सगळं असं एकदम सगळं व्यवस्थित पुसून बिसून पार, रोज असं नाही होत. मग आज कसा टाईम होता ना तर सगळं व्यवस्थित पार पुसून बिसून. आणि आता देवात ना म्हणजे देवाऱ्यात जरा एक दोन आपले मेंबर मी वाढवलेत, पण आहे ना मला हे कळतच नाही का ही ना लक्ष्मीपूजनच्या दिवशी आणलेली मूर्ती आणि हे वसुबारसला, तर हे ठीक आहे. पण काही लोक म्हणतात की ते लक्ष्मीपूजनचं जे आहे ना, <clears throat> Lakshmi पूजली ना का नंतर ती नदीला सोडून द्यायची, पण सोडून द्यावी की नाही काही मलाच काही समजत नाही. मी ठेवली अशीच देवाऱ्यात. तर तुम्हाला जर कोणाला नक्की माहीत असेल तर मला सांगा बरं का की घरात ठेवलेली चालते का नाही किंवा लागते नदीत सोडायला, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि <clears throat> तिथे एक विठ्ठल रुक्माईची ती पण एक रुक्मिणीची एक मूर्ती आणलेली आहे आणि छान वाटते ना ती. आणि घंटी पण, आणि हा हे गडू आणि हे ताम्हण आहे ना, हे पण आता म्हणजे घरी लग्नात दिलेलं होतं आईने, पण घरीच होतं तिकडं. मग आता मध्ये मी गावाला गेलते ना दसऱ्याच्या दिवशी, तेव्हा गडू आणि हे घेऊन आले. कसं बरं पडतं पूजेला वगैरे. आणि आता पण याच्यातच देव धुतलेत, म्हणजे आंघोळ घातली देवांना याच्यामध्येच, तर ते बरं पडतं ना असं जरा. आणि पाणी वगैरे जर घालायचं असलं तरी. तर आता मी आणले एवढ्या वर्षात, तर असं कधी कधी गरज भासते, तर मग असलेलं वायाला जात नाही. तर हे आणलं. आणि घंटी पण घरीच होती, लग्नातलीच होते सगळं आईने दिलेलं. तर ते मग आता आले इकडे घेऊन, म्हटलं कसं कधी पण लागतं ना आपल्याला, म्हणून मग ते पण घंटी वगैरे ते पण घेऊन आले. आणि समई पण लागत होती मला लक्ष्मीपूजनला, पण ती काही घरी सापडली नाही. तर एकदा गेले ना नेक्स्ट टाइम तर घेऊन येईन. दिलेलं आहे सगळं आईने लग्नामध्ये आणि एकदम छान सगळं दिलेलं आहे, त्यामुळं काही नाही. आणि कसं आपण म्हणतो ना एक माहेरचं थोडंसं आपुलकी राहतेच ना, आणि का नाही पाहिजे पाहिजेलच ना आपण म्हणतो ना. आत्ता जरी मी म्हणजे कोणाला पण म्हणू शकते बघा, याच्यावर माझं नाव पण आहे, माझं आणि माझ्या वडिलांचं नाव आहे, तुम्हाला नाही दिसायचं. म्हणजे प्रत्येकजण आई वडील दिलं ते नाव टाकूनच देतात ना की कन्यादान वगैरे असं. आणि ह्या गोष्टी म्हणजे किंमतच नाही करता येणार का. आपण म्हणतो नाही का हा हे माझ्या आईने दिलेलं आहे माझ्या लग्नात, तर ते खूप मौल्यवान असतात. तर समया पण मला आणायच्यात, कारण मला आवडतं बरं का असं. जरी आता कसं आपण काही पूजा वगैरे करतो, काही कार्यक्रम जरी असेल ना, तर असं साईडला लावलं तर किती सुंदर वाटतं ना. पण काय मी माझ्या कधी कधी लक्षातच नाही राहत. ह्यावेळी गेलते पण सापडलंच नाही आम्हाला, आई पुण्याला असल्यामुळं. पण आत्ता ना गेले ना परत किंवा जर कोणी येणार असेल ना तर नक्की मी त्यांना म्हणून पाठवून द्या. आणि समई म्हणजे छान वाटते ना लावली का. आणि आता कशी गुरुवार पण चालू होणार आहेत, मी धरते हे ना गुरुवारचे उपवास, तर म्हणूनच मग मला आणायचे होते. आणि दिवाळीत पण आपण लक्ष्मीपूजन करतो तेव्हा असं छान वाटतं ठेवल्यावरती ना. पण जाऊ दे आता बघन, जर कोणी येणार असेल ना किंवा आम्ही गेलो ना तर मग नक्कीच घेऊन ये. आणि छान आहेत, मस्त दिलं ताईने, अशा मोठे मोठे, अजून यूजच नाही केलं मी, म्हणजे आणलंच नाही इकडं. तर त्यांना एकदा मी म्हणन का लावूयात आपण, आणि घरी पण आहेत त्याच्यामुळं काही तसं त्याच्यावरती असं नाही काही. तर चला आता केस वगैरे मी धुतलेत, आज रविवार ना तर केस धुतलेत, आंघोळ झाली. आणि आज दुधी भोपळा करणार आहे. गेल्या रविवारी पण दुधी भोपळाच होता आणि ह्या रविवारी पण दुधी भोपळाच आहे. मला आवडतो दुधी भोपळा. आणि मी आता ना बीट आहे ना तर बिठाच्याच चपात्या करते. तर आता पण मी बीट उकडून ठेवलेलं आहे आणि त्याच्यात चपात्या करणार आहे. तर आता पीठ बीट मळून घेते आणि मग भाजी करते. आता ते काही तुमच्याबरोबर शेअर नाही करत, आता तुम्ही नेहमी म्हणजे मागच्या आपल्या व्हिडिओमध्ये पण पाहिलेलं आहे, त्याच्यामुळं मग चला आता स्वयंपाक करून घेते. कपडे वगैरे झालेले आहेत, सगळं झालं आहे आवरून, झाड लोट सगळं घरातला सगळा पसारा वगैरे आवरला. पप्पा आले होते रात्री आणि गेले सकाळी दशक्रिया होती. तर बघ त्यांना फोन करून कधी येणार आहे काय, मग तसं कसं मला स्वयंपाक करायला. तर आणि मग मी रात्रीच कालच्या व्हिडिओमध्ये एवढं शूट नाही केलं, ते आले होते मग कसं बरं नाही वाटत. म्हणजे मी असं जास्त करून कोणी रिलेटिव्ह वगैरे असले ना तर नाही घेत जास्त शूट वगैरे, कारण कसं ते पण कम्फर्टेबल नसतात आणि आपण पण मग काय बोलायचं काय नाही काय नाही, तर हळूहळू. आणि तसं मी पण अजून एवढी कम्फर्टेबल नाही काही गोष्टींच्या बाबतीत, त्यामुळं मग. आणि मी कॅमेऱ्याच्या मागं वेगळी असते, कॅमेऱ्यासमोर आले का जरा वेगळी होते असं होतं, कारण मला जरा जास्तच बोलायची सवय, बऱ्याच जणांना माहीत असेल. आणि मी काय अशी एवढी पार पूर्ण असं स्टँडर्ड वगैरे माझं काय नसते, मी आहे अशीच बोलते. आणि म्हणजे हसणं वगैरे पण माझं लई डेंजर असते, त्याच्यामुळं बाकीचे जे शेजारी पाजारी मुलं असतात किंवा बायका असतात ना, ते आपण म्हणतात कधी कधी की अगं तू तुझ्या खऱ्या आवाजात हस ना, तुझ्या खऱ्या आवाजात बोल ना, असं तसं. म्हटलं नको, सगळे घाबरतील तुम्ही लोक. म्हणजे माझा आवाज पण लई मोठा आहे आणि माझं हसणं पण लई मोठं आहे, म्हणजे अशी बाकीचे म्हणतात, पण काय माहिती आहे का नाही, तुम्हाला समजतच असेल आहे की नाही. मग आणि मला कसं जास्त कॉमेडी वगैरे जोक वगैरे मारायला लागतात, आमच्या इथे सगळेच मारतात, त्यामुळं. आणि मग ते पण ती पण लोक कम्फर्टेबल नसतात काही काही कॅमेरामध्ये यायला. नाहीतर ना तुम्हाला मागं पण मी म्हटलं आमच्या इथं खूप मजाक मस्ती होत असते, खूप म्हणजे खूप जास्त.
त्यामुळं असंच आहे. तर चला, <laughs> लई बडबड झाली. आता जेवणाचं पाहते. आज काय रविवार आहे, त्याच्यामुळे निवांत आहे दिवस. तर बघू. आणि आम्ही आज दुपारी ना रील वगैरे जरा शूट करणार आहे. मुलं पण म्हटली का आता माझ्यामुळे मुलांना पण चांगला इंटरेस्ट यायला लागलेला आहे. तर तसं मी तुम्हाला दाखवेल, सगळे आले ना तर दाखवेल. तर चला, आवळ्याची भाजी होती म्हणजे होतच आली आहे. मस्त छान हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण आणि शेंगदाणे आणि मुगाची डाळ पण टाकली आहे. छान केले. आणि इथं असा जुगाड कोण कोण करतं मला नक्की सांगा. आम्ही जास्त करून पिशवी नाही आणत, डायरेक्ट डबाच आणतो तेलाचा. पण तुम्हाला दाखवलेलं बघा दिवाळीच्या याच्यात ते भेटलं होतं आपल्याला बाजार, तर तेव्हा ह्या पिशव्या होत्या, 4-5 पिशव्या आहेत त्या. आणि मग बघा किती तेल आहे ना ह्याच्यात. तर मग मी काय केलं, की पिशवीतलं तेल संपलं होतं ना डब्यातलं, तर मग पिशवीतलं तेल त्याच्यात टाकलं आणि <laughs> पिशवी पीठ डायरेक्ट पिशवीमध्ये टाकलं. म्हणजे कसं पीठ पण छान मळून होतं ना बघा. आणि बीट टाकलेलं आहे मी याच्यात. आणि खरं छान लागते बरं का चपाती, काय टेस्ट अशी वेगळी लागत नाही का बीट टाकले म्हणून कशी लागते किंवा काय, असं काही नाही. आता 12:15 वाजले ते. व्हिडिओ एडिटिंगचं काम थोडंसं राहिलं होतं कालचा, तो केला. आणि चला म्हटलं मग चपात्या करून तर घ्यावा. मी सकाळपासून काही खाल्लंच नाहीये, एक केळ खाल्लंय सकाळी फक्त. हा सैनी पण खाल्ली, सैनी पण, हा सैनी पण खाल्लं केळ. हो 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 हो. आणि ऋतू झोपला, त्याला सांगितलं होतं अभ्यास करायला, पण अभ्यास करता करता झोपी गेलाय. कारण सकाळी आज लय लवकर उठला होता, पप्पांनी त्याला लवकर उठवलं होतं, मग तो लवकरच उठला. आणि आता मग हा, आणि सई पण लवकर उठली. हा तुझीच आई, माझी आई, माझी काय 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 चालू असते, गँग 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 गँग. तर चला आता ना मला भूक लागलेली आहे. अजून फक्त व्हिडिओ एडिट केलाय, अजून अपलोड करायचा राहिलेला आहे. आता काय करते, पटकन चपात्या करून घेते. 5-6 चपात्या होतीलच. तेवढ्या चपात्या झाल्या ना का मग व्हिडिओ मस्तपैकी अपलोड करते आणि मग नंतर निवांत जेवते. ओके, नाही तर कधी कधी ना नेटवर्कला पण जरा प्रॉब्लेम येतो बरं का.
ठीक आहे. आणि कालचं बाजाराचा माझा सगळा पचकाच झाला. खरंच ना छान होतो बरं का, दरवर्षी ना चांगला असतो बाजार, म्हणून मग म्हटलं चला ह्या वर्षी तुम्हाला पण दाखवेल, पण मला उशीर झाला ऋतूच्यामुळं. पण असं तर बघा झाली चपाती पहिली आपली. लिंगोरच्या आम्ही लई खेळायचं बारीक होतो तेव्हा. आता काय बघा कसं चढतोय गाडीमध्ये. सई आहे छकुली दीदीकडं. अरे रचलं यांनी, रचलं रचलं. सुट्टी असली का मुलांचा खेळ असाच चालू असतोय दिवसभर. खाती बनाना ना सई, केळी खाते, ऑरेंज. हा 4 वाजले, 4:30, 4:30. हा घड्याळ कळते बघ कसं डोकून बघते नसे. हो पहिले पहिले ते खा, ते खा, ते खा, बघितलं ना, लगेच मला दे आधी. छान लागला मस्त. आणि हे ना फेकून नाही देत मी, तसेच ठेवलेत मागं असे वाळवून त्याची पावडर करणार आहे फेस पॅकमध्ये लावायला. परत भेटत नाही नंतर ना. मिठाची पण ठेवली मी, मिठाचं वरचं साल काढते ना त्याची पण ठेवले वाळायला. दादा गेल्या बाहेर खेळतोय.
हा, छकुली दीदी को गेलती सई. हे ठेव ना आपण टाकू. मुलं खेळतात लिंगोरच्या दुपारपासून. आम्ही पण लहान होतो तेव्हा लय खेळायचो मामाच्या घरी गेल्यावर आमच्या. हा, आता काय सईने छान गंध लावलाय ना, गंध दाखव सई तुझा. दादा बाहेर गेला. दादा काय करतोय? खेळतो. हळूहळू खा ना. तर बघा मंडळी, आम्ही इथं रीलसाठी आलेलो आहे बघा इथं. आणि इथं आम्हाला ना एक छोट स्मिता हंडे 23 <laughs> त्याच्यावरती जाऊन नक्की बघा आणि फॉलो करा. तर चला येतील तुम्हाला डे बाय डे हळूहळू. हा तर बघा पोरं. <laughs> आणि ते कुत्रं कुठे रे? कुत्रं छकुले तुम्हाला दाखवते मी हा कुत्रं, एक मिनिट. तर बघा उलट, तर बघा
कुत्र आलेलं आहे.
आई, किती छान दिसतंय ना, मस्त. काय नाव ठेवलंय?
विठ्ठल.
विठ्ठल. बघा याच्या बरोबर नाही बनवली आम्ही रील. <laughs> तुम्हाला संध्याकाळी 9 वाजता आपल्या चॅनेलवरती, अरे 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 नाही, इन्स्टावरती ना तुम्हाला दिसतील रील, तर नक्की जाऊन फॉलो करा.
अरे वा.
हा तर चला आता चाललंय माझं भाजी निवडायचं काम. संध्याकाळचं जेवण आज स्किप केलं कारण दुपारी भरपूर जेवण झालं होतं, 2-2.5 चपाती खाल्ली होती. तर बघा आता मेथीची जुडी मुलांचा बाजार होता ना त्या दिवशी घेऊन आले 20 रुपयाला. तर तीच आता निवडते आणि सई पण मला मदत करते बघा. <laughs> तर रील वगैरे बनवल्यात आपल्या इंस्टाग्राम I डीवरती नक्की जाऊन बघा, स्मिता हंडे 2323 हा माझा ID आहे. तर फॉलो करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.